फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून मी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. असे छोटे मोठे kitchen चे व्हिडिओ दाखवणार आहे. आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवले, माझा उपवास आहे त्यामुळे मी शाबूची खिचडी बनवलेली आहे, साबुदाणा खिचडी. इकडे सगळ्या हजबंडसाठी त्यांच्यासाठी कढी केलेली आहे, लाल लाल तिखटाची कढी केली आहे दह्याची त्यांना खाण्यासाठी. आणि इकडे दही आहे, परत चपाती पण बनवलेली आहे. चपात्या बनवल्यात मस्त अशा. नंतर थोडंसं नायलॉन चिवडा पण तळलेला आहे घरीच, कारण बाहेरचं मला खावडत नाही, कारण तो वेगवेगळ्या तेलात तळलेला असतो ना, त्याचा वास वगैरे येतो. तर घरीच आपलं आणून तळलं आहे, मस्त लागतो. तर आज आहे आपला नवरात्रीचा 5वा दिवस. तर संध्याकाळच्या जेवणासाठी एवढंच बनवले. आता रोज नवीन नवीन असे तुम्हाला जेवणाचे व्हिडिओ दाखवणार आहे आमच्या घरातले. चला तर मग खाऊन घेते आता. Bye bye.